तर पुण्यातील दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराकडनं गेल्या अनेक वर्षांपासून देशाच्या ऐतिहासिक आणि मोठ्या मंदिरांची प्रतिकृती गणेशोत्सवात साकारली जाते. याच मंदिरांमध्ये भक्तांचा लाडका बाप्पा विराजमान होतो. यंदाच्या वर्षी देखील तीच परंपरा जपत केरळच्या पद्मनाभ मंदिराची हुबेहूब प्रतिकृती दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराकडनं साकारण्यात आली आहे. बाप्पा यंदा ज्या मंदिरामध्ये विराजमान होतील ते मंदिर 111 फूट उंचीचं आहे. हे मंदिर सुरेख रेखीव आणि डोळ्यांचं पारणं फेडणारं नक्षीकाम असलेलं अशा स्वरूपाचं आहे. आणि याचाच आढावा घेतलाय आमची प्रतिनिधी रेवती हिंगवे हिनं.
पुण्यातील गणपती उत्सव म्हणजे हा एक ऐतिहासिक गणपती उत्सव असतो आणि सगळ्याचं आकर्षण म्हणजेच पुण्यातील दगडूशेठ हलवाई गणपती या वर्षी देखील आकर्षणाचा विषय ठरणार आहे आणि त्याचं कारण देखील तसंच आहे. केरळमधलं जे पद्मनाभ मंदिर आहे त्याची प्रतिकृती ही साकारण्यात येत आहे. हा जो सगळा मंदिराची जी प्रतिकृती आहे ती इकडे पुण्यातील दगडूशेठ हलवाई गणपतीचं जे उत्सव मंदिर आहे तिकडे साकारण्यात येणार आहे. आत्ता तुम्ही बघू शकताय की काम हे अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि अगदी बारीक काम इकडे या मंदिरात, या उत्सव मंदिरात करण्यात आलेलं आहे. पद्मनाभ मंदिर ची जी ही संकल्पना आहे विनायक रासकर नावाचे जे कलाकार आहेत त्यांनी ती साकारलेली आहे. जवळपास 30 फुटाचा हा सगळा मांडव आहे आणि इकडे आपण समोर बघू शकतो की जे सेंटर स्टेज आहे किंवा सेंटर पॉईंट जे आहे तिकडे जी बाप्पाची जी मुख्य मूर्ती आहे दगडूशेठ हलवाई गणपतीची मूर्ती ती तिकडे विराजमान असते आणि लाखोच्या संख्येने खरं तर इकडे लोक जमा होतात. आणि या सगळ्यावरती अधिक माहिती देण्यासाठी इकडचे स्थानिक आमदार हेमंत रासने माझ्यासोबत आता आहेत. आमदार साहेब, कशी सगळी तयारी चालू आहे?
आता सालाबादप्रमाणे यंदाचा उत्सव 27 ऑगस्टला गणपती बाप्पाचं आगमन या ठिकाणी होत आहे. सकाळी 8:30ला मंदिरापासून निघून 10 वाजता या मंडपामध्ये पद्मनाभ मंदिर यावेळेस आपण बाप्पाचं लाखो भाविकांकरता आपण केलेलं आहे. या मंदिराची उंची 111 फूट असून 90 बाय 120 फूट या ठिकाणी त्याच्या असणारी कलाकृती आहे. हुबेहूब पद्मनाभ मंदिर या ठिकाणी साकारण्याचा मिरेकल इव्हेंटच्या विनायक रासकर आणि त्यांच्या 300 जणांच्या टीमनी 5 महिन्यात हे उभं करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे.
जसं या दृश्यांमधनं बघू शकताय की अगदी सुंदर आणि असं कोरीव काम इथे करण्यात आलेलं आहे. हे जे सगळं उभारलेलं आहे ते विनायक रासकर नावाचा जो कलाकार आहे त्यांनी हे सगळं साकारलेलं आहे. आणि जसं मी म्हटलं की आणि स्थानिक आमदारांनी देखील म्हटलं की या वर्षीचा गणेशोत्सव अधिक चांगला असणार आहे, कारण दरवर्षीपेक्षाही अधिक गर्दी यावर्षी देखील दगडूशेठ हलवाई गणपतीच्या इथे अपेक्षित आहे. NDTV मराठीसाठी रेवती हिंगवे, पुणे.